नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरे प्रचंड बहुमतानं विजयी. Rotary आणि Rotaract club खेडचा पदग्रहण समारंभ उत्साहात संपन्न. शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीचा मृत्यू, संस्थेविरोधात पालक आणि नातेवाईक संतप्त. भर रस्त्यावर महाकाय मगरीचा कॅटवॉक, चिपळूणकरांची बोबडी वळली. एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा. खेडमधील प्रसिद्ध डॉक्टरांनी दिल्या शुभेच्छा. सविस्तर वृत्त. Rotary आणि Rotaract club खेडचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. काल तीस जून दोन हजार चोवीस रोजी Rotary इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या पदग्रहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला पदग्रहण अधिकारी पुणे येथील D G architect Rotarian Rashmi Kulkarni यांच्या हस्ते रोटरॅक्टचे नूतन अध्यक्ष दर्शन संसारे आणि Rotary क्लबचे अध्यक्ष Aditya Gandhi, secretary doctor Riyaz Mulla, treasurer advocate Milind Jadkar यांना पिन प्रदान करण्यात आल्या आणि पदभार सोपवण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाण्याचे ऑर्थोसर्जन डॉक्टर सुबोध मेहता, तसेच असिस्टंट गव्हर्नर डॉक्टर उपेंद्र तलाठी आणि मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन संजय मोदी उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नूतन कार्यकारिणीला पिन प्रदान करण्यात आल्या. उपस्थित सर्व मान्यवरांनी Rotary क्लब खेडनं केलेल्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Rotary स्कूल खेडचं नाव आम्ही ऐकून होतो, पण एवढ्या कमी कालावधीत झालेली Rotary स्कूलची प्रगती आणि मुलांनी मिळवलेलं यश पाहून आपण भारावून गेल्याचं पाहुण्यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितलं. नूतन अध्यक्षांनी सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रात महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी भरीव काम करण्याचा मानस व्यक्त केला. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आपल्या दीपवाहिनीच्या निवेदिका अंजली गिल्डा यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विश्वास सोमण यांनी मानले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.
कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांना मोठी लीड मिळाल्याची माहिती मिळते. निरंजन डावखरे यांना तब्बल अठ्ठावन्न हजार मतांची लीड मिळाली आहे. तर कोकण पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांना केवळ अठरा हजार मतं मिळाली आहेत. ठाण्याची कोकण पदवीधरची जागा राखण्यात भाजपला यश मिळाल्याचं सध्या चित्र आहे. याबाबत आता लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मुंबई शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत अजूनही काटेकी टक्कर बघायला मिळते. ठाकरे गटाचे उमेदवार आणि शिक्षक भारतीचे उमेदवार यांच्यात काटेकी टक्कर आहे. पहिल्या पसंतीच्या मतांची गणती करण्यात आली, त्यामध्ये अठ्ठावन्न हजार मतांचा विजयाचा कोटा निश्चित करण्यात आला होता. मात्र कुठल्याही उमेदवाराला हा कोटा पूर्ण करता आला नाही. त्यामुळे दुसऱ्या पसंतीच्या मते कुणासाठी निर्णायक ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपकडून शिवनाथ दराडे हे आहेत, तर ठाकरे गटाकडून अभ्यंकर हे शर्यतीत आहेत. याशिवाय शिक्षक भारतीचे उमेदवार सुभाष मोरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी सव्वीस जूनला निवडणूक पार पडली. यानंतर आज या चार जागांचा निकाल समोर येतोय. यासाठी आज सकाळपासून मतमोजणी सुरू आहे. या चारपैकी दोन जागांचा निकाल जवळपास निश्चित झालाय. आता मुंबई शिक्षक मतदारसंघ आणि नाशिक शिक्षक विभागीय मतदारसंघ यांच्या निकालाकडे लक्ष लागलंय. माणगाव येथील वनवासी कल्याण आश्रम संस्थेच्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा आज पहाटे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नेत्रा भरत लेंडी असं या सहा वर्षीय विद्यार्थिनीचं नाव आहे. दोन दिवसापासून ही मुलगी आजारी होती. तिच्यावर उपचार चालू होते. मात्र शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त पालक आणि नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय आणि माणगाव उपजिल्हा रुग्णालयात गोंधळ घातला. यामुळे वातावरण तणावपूर्ण होतं. अखेर आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर वातावरण शांत झालं.
चित्रा भरत लेंडी ही खूप सिरियस आहे. तिला आम्ही रात्री दवाखान्यात नेलेली, पण डोळे उघडत नाही, ती झोपलेली आहे, उलटी आणि जुलाब होऊन. मग एवढी सिरियस असून ह्यांनी ॲडमिट न करता शाळेवर का नेली आणि हिची दखल का घेतली नाही? ज्या लहान मुलींच्या मुलांच्या याच्यात झोपण्यासाठी ठेवण्या अगोदर तिथं मॅडमचं कर्तव्य होतं की ती तिथं जागृत राहायला पाहिजे होती. ह्या गोष्टीसाठी आज तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि याच्यासाठी आम्हाला जे दोषी आहेत त्यांना दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन सस्पेंड व्हायला पाहिजे आणि आमच्या या नातीला न्याय मिळाला पाहिजे.
नाही, आता जे काही संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातोय, शाळेवर जातो, शाळेत वस्तुस्थिती चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमची जी आहे त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल. आणि आमच्या शासकीय आश्रम म्हणजे आम्ही शासनाचं असल्या अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं. संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वर म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो.
चिपळूणच्या चिंचनाका परिसरातील एका रस्त्यावर महाकाय मगरीचा मुक्त संचार पाहायला मिळाला. चिपळूणच्या चिंचनाक्याच्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. चिपळूण शहरातून वाहणाऱ्या शिवनदीत मगरीचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. चिपळूणमधील चिंचनाका परिसरात अशीच एक महाकाय मगर रस्त्यावर दिसल्याने मोठी खळबळ उडाली. ही भली मोठी मगर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांना दिसली तेव्हा त्यांची चांगलीच बोबडी वळली. चिपळूण आणि चिपळूणवासियांना मगर हा विषय नवीन नसला तरी शहरात सध्या पुरासारखी स्थिती नसताना सुद्धा भर रस्त्यात एक भली मोठी मगर मनसोक्तपणे फिरताना दिसल्याने नागरिकांची बोबडी वळली. मात्र अशाही स्थितीत रिक्षा चालकांसह काही वाहन चालकांनी रस्त्यावर वावरणाऱ्या मगरीला आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात बंदिस्त केलं. त्यानंतर तातडीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड झाल्यावर तो चांगलाच व्हायरल झाला. पावसाळा सुरू झाला असला तरी चिपळूण शहरात सध्या पुरासारखी परिस्थिती नसताना देखील अचानक भर रस्त्यात मगर फिरताना दिसून आली. रस्त्यावर फिरणारी मगर पाहताच काही नागरिकांनी वन खात्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय. दैनंदिन जीवनात मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी डॉक्टरांकडून अनेक सल्ले दिले जातात. करोना महामारीच्या काळात तर डॉक्टर आपल्यासाठी देवदूतच ठरले होते. स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि प्रतिकूल परिस्थितीत आपल्या रुग्णाचा जीव वाचवण्याचे त्यांनी अथक प्रयत्न केले हे आपण सर्वांनी पाहिलं. प्रत्येक डॉक्टर आपल्या रुग्णाला सर्वोत्तम आरोग्य सेवा पुरवत असतात. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे दरवर्षी एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा केला जातो. आज राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त खेडमधील डॉक्टर श्याम गिल्डा आणि उपेंद्र तलाठी यांनी दीप वाहिनीजवळ बोलताना आपल्या डॉक्टर बंधू भगिनींना शुभेच्छा दिल्या. तसेच परेश चिखले यांनी राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त के जी पी ए अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांना शुभेच्छा दिल्या.
मी डॉक्टर उपेंद्र तलाठी. आज एक जुलै हा नॅशनल डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. भारतातले पहिले physician doctor B C Roy यांची जयंती आणि पुण्यतिथी याच्या स्मरणार्थ हा आजचा दिवस आपण नॅशनल डॉक्टर्स डे म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम या डॉक्टर डेच्या निमित्ताने माझ्या सर्व डॉक्टर बंधू भगिनींना डॉक्टर डेच्या शुभेच्छा. आणि खेडच्या नागरिकांना आवाहन करतो की सध्या मान्सून चालू झालेला आहे. मान्सूनमध्ये मलेरिया, डेंग्यू, लेप्टो असे साथीचे आजार उद्भवतात, त्याच्या साथी येतात. त्याच्यापासून दूर राहण्यासाठी आपण डासांचा प्रतिबंध केला पाहिजे. घराच्या आजूबाजूला डबकी साठवून देऊ नका, स्वच्छता पाळा, पाणी जे प्यायचं येईल ते उकळून थंड करून प्या आणि आपली आणि आपल्या कुटुंबियांचं आरोग्य व्यवस्थित ठेवा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्याम गिल्डा, अध्यक्ष के जी पी ए म्हणजेच Khed General Practitioner Doctors Association. आज एक जुलै एक जुलै हा डॉक्टर्स डे म्हणून सर्वत्र पाळला जातो. त्याचप्रमाणे तो सी ए डे म्हणून पण पाळला जातो, कृषी डे म्हणूनही पाळला जातो. तर आज आम डॉक्टर्स डे पाळण्यामागचा हेतू म्हणजे डॉक्टर बिधानचंद्र राय, जे पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री होते, त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात खूप महान मोठी कामगिरी केली. त्यांच्या स्मरणार्थ डॉक्टर्स डे सर्वत्र अख्ख्या भारतभर साजरा केला जातो. सध्या पावसाळा आहे, खूप आजार येऊ शकतात. डेंग्यू आहे, मलेरिया आहे, लेप्टोस्पायरोसिस आहे, डायरिया आहे, तापाची साथ आहे. सगळीकडे ही साथ फैलावत आहे. त्याची काळजी आपण सर्वतोपरीने घ्यायची आहे आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, हेच या दिनानिमित्त आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.
सोमवारपासून म्हणजे आज दिनांक एक जुलैपासून भारतात तीन नवीन फौजदारी कायदे, भारतीय नागरी संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा लागू होणार आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीच्या तयारीसाठी सरकारनं विविध केंद्रीय मंत्रालये, राज्य केंद्रशासित प्रदेशाचे मुख्य सचिव आणि पोलीस प्रमुख यांच्यासोबत बैठका घेतल्या आहेत. याशिवाय हा दिवस साजरा करण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलंय. आता नव्या कायद्यानुसार अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या दोषींना फाशीची शिक्षा करण्याची तरतूद करण्यात आली. सामूहिक बलात्कारालाही नव्या गुन्ह्याच्या श्रेणीत टाकण्यात आलंय. आता फसवणुकीचा गुन्हा असल्यास कलम चारशे वीस नाही तर नव्या कायद्यानुसार तीनशे अठरा हे कलम लावण्यात येणार. खुनाच्या गुन्ह्यासाठी कलम तीनशे दोन नाही तर एकशे एक हे कलम लावण्यात येणार आहे. बलात्काराच्या गुन्ह्यात आधी तीनशे शहात्तर हे कलम लागत होतं, आता त्या जागी कायद्यानुसार त्रेसष्ट हे कलम लावण्यात येणार. भारतीय न्याय संहितेमध्ये नवीन वीस कलम वाढवण्यात आली आहेत. नव्या फौजदारी कायद्यांमध्ये जवळपास एकशे सतरा कलम बदलण्यात आली आहेत. नव्या कायद्यानुसार मॉब लिंचिंगच्या दोषींनाही कडक शिक्षा होणार आहे.
पाच किंवा त्याहून अधिक लोकांनी जात किंवा समुदायाच्या आधारावर एखाद्याची हत्या केली तर त्यांना जन्मठेपेची शिक्षा होईल. नोकरी किंवा ओळख लपवून लग्न केल्यास कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली. यासोबतच अपहरण, कॉन्ट्रॅक्ट किलिंग, वाहन चोरी, दरोडा, सायबर आणि आर्थिक गुन्ह्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली. दहशतवादी कारवाया, देशाच्या सुरक्षेशी खेळणं किंवा आर्थिक सुरक्षेला धोका निर्माण करणं अशा गुन्ह्यांमध्ये दोषी आढळल्यास कठोर शिक्षेची तरतूद आहे. महाबळेश्वर या थंड हवेच्या पर्यटन स्थळाकडे जाण्यासाठी पोलादपूरपासून सुमारे चाळीस किलोमीटरचा प्रवास पुढे करावा लागतो. हा संपूर्ण घाटमार्ग असून या घाटाला आंबेनळी घाट म्हणून ओळखलं जातं. या मार्गावरती पावसाळ्यात अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडत असतात. शिवाय त्यातच भर म्हणून या मार्गावरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. मार्गावरती डांबराची मलमपट्टी करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहकार्यानं करण्यात येतं. मात्र पावसाळ्यामध्ये ही मलमपट्टी चुटकीसरशी विरघळून जाते. महाबळेश्वरकडे जाणाऱ्या पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरती पडलेल्या या खड्ड्यांमुळे वाहन चालक नाराजी व्यक्त करतायत. महाबळेश्वर ते पोलादपूर असा प्रवास करत असताना मदत ग्रुपच्या सदस्यांनी रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम केलं. दिवसेंदिवस खड्ड्यांमुळे होणारे अपघात, खड्डे चुकवत वाहतूक करताना नागरिक हैराण होत आहेत. मुसळधार पावसातून वाट काढत एखादा टू व्हीलर चालक आला तर त्याला आपला जीव देखील गमवावा लागतो, अशी प्रतिक्रिया या मदत ग्रुप खेडच्या सदस्यांनी दिली आहे. सदर खड्डा पाहताच भविष्यात होणारे अपघात टाळण्यासाठी मदत ग्रुप खेडचे दीपक जोंधळे, मनीष भोसले यांनी स्वतः त्यांच्यासोबत असलेल्या मित्रांना घेऊन रस्त्यावरील खड्डे भरण्याचं काम केलंय. संत ज्ञानेश्वर महाराज तसेच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं लाखो भाविकांच्या मांदियाळीत आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान झालं. रविवारी पालखीनं पुणे शहरात प्रवेश केला. त्यानुसार प्रशासनानं सर्व तयारी केली होती. चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता. यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांवर नतमस्तक होत पालखीचं स्वागत करण्यात आलं. वारकऱ्यांच्या साथीनं विठू नामाच्या जयघोषात वारकरी दंग झाला, तर अनेकांना माय माऊलींसोबत फुगडी खेळण्याचा मोह आवरता आला नाही. वारीमधले हे प्रसन्न क्षण वर्षभर ऊर्जा देणार असल्याचं आपण पाहत आहोत. परकार यांनी येत्या चार जुलैपासून आपलं उपोषण सुरू करणार असल्याचं दीप वाहिनीशी बोलताना स्पष्ट केलंय. तसं निवेदन देखील त्यांनी सादर केलं. प्रशासनाकडून वारंवार देण्यात आलेल्या आश्वासनांची पूर्तता न करता केवळ चालढकलपणा सुरू असल्याने परकार आपल्या उपोषणावर ठाम आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी आपल्यावर जाणीवपूर्वक अन्याय केला जात असून वारंवार आश्वासनं देऊन देखील हे अतिक्रमण का काढलं जात नाही असा प्रश्न उपस्थित केला.
तर अनधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग का टाळाटाळ करतंय असा देखील संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. आता जोपर्यंत अतिक्रमण हटवण्यात येणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी स्वीकारला असून प्रशासन आता तरी त्यांच्या मागणीचा विचार करून हे अतिक्रमण हटवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्याच्या मुख्य सचिवपदाची धुरा सांभाळताना सर्व लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी तसेच प्रशासकीय यंत्रणेच्या सहकार्यानं मी जनतेसाठी प्रामाणिकपणे आणि शाश्वत काम करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असेन अशा शब्दात नवनियुक्त मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनात अनेक न्याय योजनाच्या घोषणा आपले शासनाने केल्या आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी काही योजना महिलांसाठी, तरुणीसाठी, शेतकऱ्यांसाठी अनाऊन्स केल्या आहे. त्या सर्व योजनाचा अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी याकडे माझा लक्ष राहील. मला ही जी संधी मिळाली आहे शासनाकडून, त्या संधीचा मी मान सन्मान ठेवीन आणि जेवढा शक्य आहे तेवढा चांगला काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि यासाठी मला माझे सर्व सहकारी अधिकाऱ्यांचा पण सहयोग लागेल. मला या विशाल राज्याचे सर्व नेते, पुढारी, विविध जे लोकांचे प्रतिनिधी आहे, जनप्रतिनिधी आहे, त्यांचे देखील मला सहकार्य लागेल आणि शेवटी आपलेही सहकार्य लागेल.
लोणावळ्यात रविवारी भुशी डॅम्प येथे एकाच कुटुंबातील दहा जण वाहून गेल्यानं मोठी दुर्घटना घडली. यापैकी पाच जणांना वाचवण्यात यश आलं तर पाच जणांचा मृत्यू झाला. वर्षाविहारासाठी आलेलं हे कुटुंब भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलं. यामध्ये एका महिलेसह चार लहान मुलांचा मृत्यू झाला. या प्रकरणाची आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी त्यांनी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना काही महत्त्वाच्या सूचना केल्या. मुख्यमंत्र्यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या त्यांच्या विभागातील धोकादायक पर्यटन स्थळांचा आढावा घेण्याच्या सूचना केल्या आहेत. पावसाळी पर्यटनात अशा घटना घडू नये, पर्यटक सुरक्षित राहावे यासाठी सर्व धोकादायक स्थळांवर सूचना फलक लावण्याचे आदेश देण्यात आले. तसेच पर्यटन ठिकाणी जीवनरक्षक तैनात करा, कार्डिक रुग्णवाहिका ठेवा, एम डी आर एफची टीम तैनात करा असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पावसाळी पर्यटनाचा आनंद घ्या, पण आपल्या प्रियजनांचा जीव धोक्यात घालू नका, धोक्याच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करू नका असं आवाहन देखील मुख्यमंत्री शिंदेंनी नागरिकांना केलं आहे.
भारतीय संघानं तब्बल अकरा वर्षाचा दुष्काळ संपवून विश्वचषक उंचवलाय. यंदाच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या संघावर मात करून जगज्जेतेपद पटकावलंय. भारताच्या या ऐतिहासिक विजयानंतर I C C कडून म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं टीम इंडियाला बक्षिसं दिली आहेत. त्याचबरोबर आता भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं टीम इंडियासाठी मोठ्या बक्षिसांची घोषणा केली आहे. बी सी सी आयनं टीम इंडियासाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. बी सी सी आयचे सचिव जय शहा यांनी याबाबतची माहिती दिली आहे. जय शहा यांनी एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट करून जगज्जेत्या भारतीय संघाचं अभिनंदन केलं. तसेच त्यांच्यासाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या बक्षिसांची घोषणा करताना आनंद होत असल्याचं वक्तव्य केलं आहे. शहा यांनी म्हटलंय, टीम इंडियानं संपूर्ण स्पर्धेत असाधारण कामगिरी केली आहे. त्यांनी या स्पर्धेत त्यांची प्रतिभा आणि दृढ निश्चय दाखवला, खिलाडी वृत्तीचं दर्शन घडवलं. या अनन्यसाधारण कामगिरीसाठी संघातील सर्व खेळाडू, प्रशिक्षक आणि सपोर्ट स्टाफचं अभिनंदन त्यांनी केलं. दरम्यान I C C कडूनही टीम इंडियाला मोठं बक्षीस मिळालंय. I C सीनं टी ट्वेंटी विश्वचषकासाठी अंदाजे त्र्याण्णव पूर्णांक पाच कोटी रुपये वितरित करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचं विजेतेपद पटकावल्याबद्दल बक्षीस म्हणून वीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपये दिले आहेत. तर उपविजेत्या दक्षिण आफ्रिकेच्या संघाला बक्षीस म्हणून दहा पूर्णांक चौसष्ट कोटी रुपये मिळाले. उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या संघांना देखील I C सीनं बक्षीस जाहीर केलंय. या संघांना प्रत्येकी सहा पूर्णांक पंचावन्न कोटी रुपये तर सुपर आठ फेरीपर्यंत पोहोचलेल्या संघांना तीन पूर्णांक अठरा कोटी प्रत्येकी मिळाले. ग्रुप स्टेजमधील प्रत्येक सामना जिंकल्याबद्दल पंचवीस पूर्णांक नऊ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. ज्या प्रकारे मुंबई गोवा राज्यमार्ग गेली अनेक वर्ष विकासाच्या प्रतीक्षेत आहे, अशीच काहीशी दिरंगाई राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाच्या कामामध्ये बघायला मिळते. राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाचं काम गेल्या अनेक वर्ष सुरूच आहे. हे शासनाच्या निदर्शनात आणून देता देता आता जनता देखील कंटाळून गेले. याच राज्यमार्गावरील तेलंगी येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचं काम आज देखील अपूर्ण अवस्थेत आहे. या ठिकाणी उभारण्यात आलेला तात्पुरता मातीचा सर्व्हिस रस्ता एका तासाच्या पावसानं पाण्याखाली जात असल्याने प्रवासी अक्षरशः कंटाळून गेले. तसेच आता मनसे कार्यकर्ते देखील याबाबत आक्रमक झाले असून त्यांनी आमरण उपोषण करणार असल्याचे निर्देश संबंधितांना दिले आहेत. तसेच काही ग्रामस्थांनी देखील याबाबत रोष व्यक्त केला आहे.
आपण पाहू शकताय की पावसाला जवळ आला की मोऱ्यांची कामं आणि किंवा प- पुलांची कामं चालू करतात. दोन ते तीन महिन्याचा कालावधी मापलचा एक बघितलं तुम्ही, जे जवळजवळ चार महिने झाले तरी पूर्ण झालेला नाही. तिथं देखील पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी उलट्या दिशेने जाऊन शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रेजगा आणि माती गेले. परंतु पावसाला जवळ आल्यानंतर मोडीचं किंवा पुलाचं काम कसं करू शकतो या ठेकेदार? ह्यात का डोके म्हणजे विचाराच्या पलीकडे हा विषय आहे, म्हणून ह्याला गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे. आता आपण उभे आहोत तेलंगा गावामध्ये, हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि दोन ते अडीच तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिला तर येत्या आठ आठ ते दहा दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.